Narendra Modi तिसऱ्यांदा राष्ट्रपती भवनात पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. मोदींसोबत जवळपास 50हून अधिक मंत्री यावेळी शपथ घेऊ शकतात. मोदींच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातून कुणाला संधी मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष असताना महाराष्ट्रातून 6 नावांवर शिक्कामोर्तब झालाय. या 6 नावांमध्ये एक नाव आहे ते म्हणजेच पुण्याचे खासदार murlidhar mohol यांचं. murlidhar mohol यांनी काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांचा पराभव करत murlidhar mohol 4 जूनला पुण्याचे खासदार झाले. पहिल्यांदाच खासदार झालेल्या मोहोळ यांना मोदींच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालंय. जाणून घेऊयात murlidhar mohol यांचा नगरसेवक, महापौर ते थेट केंद्रात मंत्रीपद असा राजकीय प्रवास. भाजपमध्ये murlidhar mohol यांनी बूथ प्रमुख म्हणून कामाला सुरुवात केली. त्यानंतर युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष आणि सचिव म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. मोहोळ हे गेल्या 30 वर्षांपासून संघटनेमध्ये कार्यरत आहेत. मोहोळ यांनी 10वीपर्यंतचं शिक्षण पुण्यात घेतलं. त्यानंतर पुढे कॉलेज आणि कुस्तीसाठी ते कोल्हापूरला गेले. कोल्हापुरात मोहोळ यांनी कुस्तीचा सराव केला. त्यानंतर राजकीय आखाड्यामध्ये ते उतरले. बूथ प्रमुख म्हणून भाजपमध्ये त्यांनी कामाला सुरुवात केली. युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष आणि त्यानंतर सचिव पदाचीही त्यांना संधी मिळाली. संघटनेमध्ये 30 वर्ष ते कार्यरत आहेत. सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रातही त्यांचं मोठं योगदान आहे. 2002, 2007 आणि 2017 साली कोथरूडमधून नगरसेवक म्हणून ते निवडून आले. 2017मध्ये स्थायी समितीची धुराही त्यांनी सांभाळली. 2019मध्ये पुण्याच्या महापौरपदी murlidhar mohol विराजमान झाले. कोरोना काळामध्ये murlidhar mohol यांनी केलेल्या कामाचं सर्वत्र कौतुक झालं. 2020मध्ये अखिल भारतीय महापौर परिषदेच्या उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाली. त्यानंतर 2022मध्ये भाजपच्या सरचिटणीसपदी त्यांची निवड झाली. 2022मध्येच पश्चिम महाराष्ट्राची भाजपची जबाबदारीसुद्धा त्यांना देण्यात आली. त्यानंतर 4 जूनला काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांचा पराभव करत murlidhar mohol पुण्याचे खासदार झाले. बूथ प्रमुख म्हणून भाजपमध्ये कामाला सुरुवात ते थेट केंद्रात मंत्रीपद असा murlidhar mohol यांचा प्रवास आहे. मोदींच्या मंत्रिमंडळात murlidhar mohol यांना कुठलं खातं मिळणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Mumbai Takला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.